सगळ्यांना Sonali Pise Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे आपण सोयाबीन टाकून मसाले भात किंवा सोयाबीनचा भात बनवत आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही, आणि ह्याला तुम्ही कुठले पण तांदूळ वापरू शकताय, अगदी बिर्याणीचे किंवा साधे, अगदी राशनचे पण वापरले तरी काही प्रॉब्लेम नाही. तर हा ब्लॉग खास कोणते पण तांदूळ यूज करू शकतो आपण. तर हा स्पेशल ब्लॉग आहे. हा भात, हा मसाले भात साहेबांना खूप आवडतो, तर हा साहेबांसाठी स्पेशल बनवलेलं होतं. तर चला तुमच्यासाठी पण काहीतरी स्पेशल घेऊन यावं म्हणून मी आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार टाकू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एक अद्रकचा छोटासा तुकडा टाकायचा आहे. पुदिना टाकलेला आहे मी, कारण पुदिनाने अद्रक लसूण पेस्ट आणि हिरवी मिरचीने टेस्ट वेगळी येते. तर तुम्ही बघू शकता इथं आता मी सगळं एकत्र केलं होतं, ते तुम्हाला वेगळं वेगळं करून दाखवलं आणि आता हे सगळं एकत्र केलेलं आहे. पुदिना तुम्हाला जेवढा प्रमाण पाहिजे आहे तेवढं, कारण मला पुदिन्याचा वास सहन होत नाही, त्यामुळे मी अगदी थोडंसं वापरलेलं आहे. तर आता इथं मी घेतलेलं आहे मोठं कुकर आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. तर आधी आपल्याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकायची, मोहरी छान अशी कडू द्यायची आहे आणि मग आपल्याला बाकीचे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मोहरी छान अशी कडू द्यायची, तोपर्यंत आपण आपलं मसाले जे बनवलेलं आहे ते वाटून घेऊया. आणि तांदूळ इथं मी न धुता वापरलेला आहे. धुतल्यानंतर बिर्याणीचा तांदूळ एकदम गिचका भात होतो, त्यामुळं न धुता मी वापरला आहे. तुम्हाला जी पद्धत वाटते तुम्ही धुवून वापरू शकता किंवा असंच वापरू शकता. मला जे पटतं किंवा मला जे छान वाटतं ते मी माझ्या पद्धतीने करत असते. तर तुम्ही बघू शकता इथं मोहरी छान तडतडली आहे आणि आता आपल्याला इथं जिरे टाकायचं आहे आणि पातळ उभा कांदा कापून घेतलेला आहे मी, ते पण मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये टाकायचे आहे. आता कांदा छान परतून झालेला आहे आपल्याला, तुम्ही बघू शकताय कांद्याला कलर खूप छान आलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाले टाकायचे आहेत, अख्खे खडे गरम मसाले. तर आता मी इथं पहिले तेजपत्ता टाकत आहे. याच्यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी, शहाजिरे, त्यानंतर विलायची आणि ते बरंच काही होतं, ते सगळं मिक्स खडा मसाला टाकला आहे. तो छान असा परतून घेतला. त्यानंतर इथं आपल्याला टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो पण आपल्याला छान असे उभे पातळ कट करून घ्यायचे आहे. आता टमॅटो छान असे बारीक मॅश होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं तरी चालेल. चवीपुरतं म्हणजे टमॅटो मॅश होण्यापुरतं टाकायचं आहे आपल्याला. तर मी याच्यामध्ये टमॅटो मॅश होण्यापुरतं मीठ टाकत आहे आणि हे छान असं मॅश होऊ द्यायचं आहे, कारण टमाटर थोडंसं अर्धा कच्चं राहिलं की खाताना ते दाताखाली येतं. तर तुम्ही बघू शकता मी इथं टोमॅटोमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. अशा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याच्यामध्ये असं हे करून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो पण छान असे मॅश झालेले आहे. आणि आपण जे अद्रक, कोथिंबीर, लसूण, पुदिना ह्याचं वाटण त्यात ह्याच्यामध्ये प्युरी टाकायची आहे. थोडीशी पातळच झाली होती कारण ते आपल्याला नंतर पातळ करायचंच होतं आणि मी इथं हे सगळं एकत्र करून टाकलेलं आहे. आता छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये हळद घालायचं नाही, काही काही नाही, नुसतं आपल्याला पुदिन्याचा भात करायचा आहे, म्हणजे खूप छान कलर येणार आहे त्याला. आणि आता ह्याला तेल सुटेपर्यंत हे मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर हा आता हे ज्यांना कोणाला सोयाबीन आवडत नाही ते पण आवडीने अगदी खातील. हे छान असं सोयाबीनचा भात आहे. हे तर माझ्या एका मैत्रिणीने दाखवलेली रेसिपी आहे. तिने दाखवली नाही, तिने सांगितली होती आणि तिने ते जसं भात बनवून दिला त्या पद्धतीनं मी बनवला. पण थोडंसं म्हणतात ना, हाताची चव असते ना, तो वेगळाच झाला. तिच्या हातची चव काही ह्या भाताला आलेली नाही आहे. आणि मी बनवायचं तेवढं बनवलं. आता इथं मी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता बिर्याणी तांदूळ आणि मी इथं वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं घालायचं आहे तेवढं घालू शकता. मी कमीत कमी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. इथं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि त्यानंतर याच्यामध्ये थंड पाणी नाही यूज करायचं, गरम पाणीच यूज करायचं आहे. तर मी इथं हे छान एकजीव होईपर्यंत ठेवलेलं आहे आणि आता हे छान परतलं गेलेलं आहे. मसाला सगळा भाताला लागला आहे. आणि आपण जे सोयाबीन घेतलं होतं ते छान असं धुवून घेतलेलं आहे, भिजात घातलं, त्यानंतर धुतलेलं आहे. आणि आता ह्याचं पाणी घट्ट असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम घट्ट पाणी ठेवायचं नाही आपल्याला त्या सोयाबीनमध्ये. मग पाण्याचं जर सोयाबीन तुम्ही टाकचाल तर ते अगदी पचपचीत सोयाबीन होईल, मग त्यामुळं पाणी पिळून घ्यायचं आहे. तर मी इथं पाणी पिळून हे सोयाबीन घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि परत ते पण एकजीव होऊ दिलेलं आहे, त्यामध्ये मिक्स केलेलं आहे सोयाबीन सगळीकडं असं. आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता, तुम्हाला जेवढी चवीला पाहिजे आहे तेवढं त्यानुसार. तर मी इथं मला जेवढं हवं आहे त्या भाताच्या हिशोबाने, जेवढं तांदूळ आणि सोयाबीन आहे त्या हिशोबाने मी इथं मीठ घेतलेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकताय अर्ध कच्चे तांदूळ आहेत पण किती छान कलर आलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची. तर चला मस्त असं गरम गरम सोयाबीनचा भात किंवा आता वेगळं काय तर म्हणचाल ह्याला, तर तुम्ही काय वेगवेगळ्या पद्धतीचे नाव ठेवायचे तर ठेवू शकताय. तर हे आता हे छान उकळी येऊ द्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये सोयाबीन आपण भिजवून घेतल्यामुळं सोयाबीन हा वरती वरतीच राहिलेला आहे प्रकार, तर तुम्ही बघू शकता खाली. आणि याच्यामध्ये एक राहिलं टाकायचं की मॅगी मसाला, ते मसाल्यांमध्येच मिक्स करायचं होतं, माझ्याकडनं गडबडीत राहून गेलं. तुम्ही नका टाकू असं वरून, कारण वरून टाकल्यामुळं त्याला टेस्ट आलेली नाही. तर हे आपल्याला तेलातच छान असं मॅगी मसाला परतून घ्यायचा होता. तर थोडंसं मॅगी मसाला एक पुडी टाकू शकता तुम्ही, 2 टाकू शकता, तुम्हाला जेवढं पाहिजे आहे तेवढं. तर मी इथं 2 पॅकेट मॅगीचे टाकलेले आहेत.
आणि जेवढं पाणी आहे ते टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय आपलं बिर्याणी म्हणजे सोयाबीनचा मसाले भात तयार होत आहे. थोडंसं पाणी राहिलं आहे तोपर्यंतच मी कोथिंबीर टाकून झाकून ठेवायचं. आता आपल्याला ह्याला कोथिंबीर छान भरपूर टाकायचे, जेवढं कोथिंबीर टाकचाल तेवढं छान होतं. आणि ज्यांना कोणाला सोयाबीन आवडत नाही किंवा मसाले भात आवडत नाही ते अगदी आवडीने खातील. याच्यामध्ये हळद, लाल तिखट वगैरे काही यूज केलेलं नाही, फक्त मिरची आणि पुदिना, कोथिंबीर, खडे मसाले, गरम मॅगी मसाला. तर तुम्ही बघू शकता हा आपला मसाले भात, हा सोयाबीन भात तयार झालेला आहे. ह्याला अजून काही वेगळं नाव द्यायचं असेल तर तुमच्या पद्धतीने नक्कीच सांगा. तर चला आता याच्यासोबत आपल्याला काय काय खायचं आहे तुम्ही बघू शकताय. याच्यासोबत जे पाहिजे ते म्हणजे म्हणतात ना की कुणाला काय आवडतं त्या त्या पद्धतीने बनवून खाऊ शकता. कोण डाळीच्या आमटीसोबत खाऊ शकतं, कोण टमॅटो केचपसोबत खाऊ शकतं, कोण लोणच्यासोबत खाऊ शकतं किंवा हे भात शेजवान चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर चला आता आमची इथं रंगत पंगत जमलेली आहे आणि आता आम्ही इथं चौघजण बसून खात आहे. साहेबांच्या तोंडाला खूप छान पाणी सुटलेलं होतं कारण त्यांचं सगळं फेवरेट मेन्यू होतं. आणि हा भात मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम बनवलेला आहे आणि खूप सुंदर असा झाला होता. मी सांगते काय, ज्यांनी कोणी सांगितलं पण त्यांच्या हाताची चव काही ह्याच्यात आलेली नाही. तर इथं बघू शकताय मी हे भात आधी साहेबांना वाढून घेत आहे मस्त असं. आणि गरम गरम भात मसाले भात खाण्याची काय मजा वेगळीच आहे. सोयाबीन टाकून भात मी केलेला आहे आणि इतकं सुंदर आणि मस्त झाला होता. तर ज्यांना कुणाला हा भात खायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता हे पूर्ण बघू शकताय व्हिडिओ तुम्ही. आणि खूप छान असा भात झाला होता. साध्या तांदळाचा पण केला तरी होऊ शकतो. मी बिर्याणी तांदूळ अवेलेबल होतं माझ्याकडे म्हणून मी त्याचाच केलेला आहे. तर तुम्ही साध्या तांदळाचा पण करू शकताय. तर आता हे भातासोबत त्याच्यासोबत खाण्यासाठी काय काय तयार आहे ते तुम्ही बघू शकताय. इथं मी तळलेले आहेत उडदाचे पापड, त्यानंतर बॉबी आहे, तुम्ही बघू शकताय. बॉबी आम्हाला काही निमित्त लागत नाही, बॉबी म्हणजे की स्पेशल आहे सगळ्यांचं. तळण काय तळायचं म्हणलं की कुठल्याही घरी निमित्त लागत नसेल, पटकन तळतंच. आणि मसाला भातासोबत उडदाचं पापड खूप छान लागतं. तर तुम्ही बघू शकताय ताट रेडी झालेलं आहे माझं. आता मी इथं जेवायला बसत आहे. तर याच्यामध्ये घेतलेला आहे मसाले भात, त्यानंतर तळलेली बॉबी, तळलेली उडदाचं पापड आहे आणि लोणचं आहे. मस्त असं खात आहे आणि मस्त खा स्वस्त राहा म्हटल्यासारखं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय असा मस्त मेनू झालेला आहे माझा इथं. तर तुम्ही पण हा भात नक्कीच ट्राय करा आणि जे कोणी सोयाबीन आवडी खात नाहीत ते आवडीने अगदी खातील. तर चला व्हिडिओ कसा होता आजचा कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर आता इथून पुढे आपले रेसिपीचे व्हिडिओ येणारच आहेत, पण थोडं कमी बेतात येणार आहेत, कारण आता एक एवढं महत्त्वाचं म्हणजे घरातलं शुभकार्य चालू होणार आहे, तर त्याचे व्हिडिओ चालू होणार आहेत आपले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की आपले व्हिडिओ कसे असतात ते.
तर इथं ताटात बघू शकताय तुम्ही, मस्त असं जेवण तयार चालू झालेलं आहे. हे लोणचं आहे, लोणचं घरी बनवलेलं आहे, माझ्या फ्रेंडनी दिलेलं. आणि हे भात मी इथं खात आहे, गरम गरम मसाले भात. आणि खूप छान झालं होतं. फक्त ती ज्यांनी कोणी हे भाताचं सांगितलं त्यांच्या हाताची चव ह्याच्यामध्ये आलेली नाही, तर त्या ताईंना thank you. तर बघू शकता इथं मस्त असं जेवायला बसलेलं आहे आम्ही आणि हे ताट माझं तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे आमच्या सगळ्यांच्या चौघांचे ताटं तयार झालेले आहेत आणि मस्त आज खायचं बेत चालू आहे. तर बघा तुम्ही, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभकार्याचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.